मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर मस्तपैकी बॅग बॅग घेऊन आज आपण चाललोय नागपूरला. तर चला, आपला नागपूरचा आज <clears throat> पहिल्यांदाच आपण नागपूरला चाललोय. कशासाठी चाललोय आणि तिकडे काय बघायला भेटणार आहे आपल्याला, नक्कीच तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू बघावा लागेल, शेवटपर्यंत बघावं लागेल आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. चला मित्रांनो, आपल्या लालपरी आपल्या गावामध्ये नाही तर आपल्या स्टँडवरती थांबली, आपल्याला घ्यायला लालपरी आलेली. चला आपण STने प्रवास करणार आहे नागपूर. कसा आपला प्रवास होतो नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल. त्यावेळी व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. नागपूरला कशासाठी चालू आहे आपण नक्कीच तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटणार आहे. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. जाऊयात आता आपण. मस्त सकाळ सकाळी सूर्यनारायणाचं दर्शन झालं आहे बघा. सकाळ सकाळी दिवस उगवलेला आहे. 6:30 6:45 वाजली आणि आपण निघलेलो आहे. चला जाऊयात, बस थांबलेली आहे स्टँडवरती, तिकडेच चाललोय आपण. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
तर हे आमच्या गावाच्या डोंगराच्या लगत असलेलं कळसुबाई शिखर आणि सकाळचं कोवळं ऊन. इकडं आमचं खाली बस स्टँड आहे, तिकडे आपली ST बस आलेली आहे, तिथे आपण जाणार आहोत. तर सुंदर असा सकाळचा नजारा, एकदम मन प्रसन्न करून टाकणारा नजारा आहे. तर चला आज आपल्याला काय काय बघायला भेटतं नागपूरला ते तुम्हाला बघायला भेटेल. तत्पूर्वी आपण समृद्धी महामार्गाने आज प्रवास करणार आहे. हे बघा, इकडं सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे आणि त्याची तिरीम पाण्यावरती पडलेले, एकदम चमकत आहे असं पाणी. आणि हे आमच्या गावचं बस स्टँड आणि सुंदर अशी कमान आणि आपली लालपरी येऊन थांबलेली आहे. भरपूर मित्र कंपनी आले आहेत आपले. चला बसमध्ये जाऊन बघूयात कोण कोण बसमध्ये आलेले.
येऊ देते यांना तोपर्यंत.
सध्या आमची बारी आणि पेनशेत दोनच गावची लोक पूर्ण बस आपली भरणार आहे. भरपूर सारे कार्यकर्ते आहेत. तर बस निघाली, शेंडी मार्गे जाणार आहे. शेंडीकडनं अजूनही लोक बसमध्ये चढणार आहेत, त्यांना घेऊन मग आपण नागपूरच्या दिशेने रवाना होणार आहे. तत्पूर्वी आपल्याला अकोले या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी जमायचं आहे. तिथून नाश्ता पाणी करून सर्वच बसेस आदिवासी प्रकल्प कार्यालय राजूर यांच्या मार्गदर्शनाखाली तिथून स्थलांतर नागपूरकडे करणार आहे. तर तुम्हाला नागपूरकडे जाताना आपण कोणत्या मार्गे जाणार आहे ते बघायला भेटेल. तर हे आपलं भंडारदरा धरण, सुंदर असं हे भंडारदरा धरण सध्या थंडीच्या दिवसात खूपच गारठा आहे. आणि त्या धरणाकडून आपण अजून आपले काही प्रवासी आहेत त्यांना घेणार आहोत आणि जाणार आहोत आपण नागपूरच्या दिशेने. तर चला जाऊयात.
नागपूरच्या दिशेने बघा, सुंदर असे बसमध्ये आपले माऊली खाडे पण आलेले आहेत, मच्छिंद्र खाडे, भरपूर सारे कार्यकर्ते आहेत आपले आदिवासी समाजाचे. तर आपण राजूरला येऊन पोचलेले. तिथं चंदू दादाची आपली छानपैकी आपल्याला पोहे आणि इकडे आपले विजय भाऊ आपले सर्वच मित्र कंपनी पोह्याचा नाश्ता सकाळ सकाळी गेलेला आहे. नाश्ता करून आम्ही फायनली गाडीमध्ये बसलेलो आहे. तर आता आपली गाडी निघालेली आहे नागपूरच्या दिशेने. भरपूर अशी सर्वच गाडी पूर्ण भरलेली आहे. तर चला, नागपूरचा प्रवास आपला कसा होतो तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटणार आहे. तर गाडी निघलेली आहे आणि गाडीमध्ये भरपूर सारे मित्र कंपनी जमा झालेली आहे आणि कोणत्याही प्रकारचा आळस येऊ नये त्यामुळे मस्तपैकी गाडीत मस्ती चालली होती आणि आम्ही फायनली निघलो होतो मस्तपैकी हवे ना. तर फायनली आम्ही समृद्धी हवेला जाणारा रस्ता पकडला होता. तर इथं आपल्याला नागपूरची पाटी जी आहे, बोर्ड, नागपूर बोर्ड आहे, इकडे नागपूरचा बाण आहे आणि आपण आता समृद्धी हवेला आपली बस जी आहे लालपरी ती जाणार आहेत. जवळजवळ 600 किलोमीटर अंतर आपण समृद्धी हवेला नागपूर आपल्याला आहे 600 किलोमीटर. चला, किती वेळ लागतोय आपल्याला ते आपल्याला बघावं लागेल. तर आपल्याला समृद्धी हवेला एंट्री करण्या अगोदर आपल्याला टोल गेट पास करावा लागतो. हा आहे टोल गेट आणि हा टोल गेट पास केल्यानंतर आपल्याला समृद्धी हवेला एंट्री भेटणार आहे. चला, बसचं जे QR code आहे फास्टॅग तो स्कॅन होऊन आपण फायनली समृद्धी हवेला पहिल्यांदाच प्रवास करू राहिले आणि तो पण तब्बल 10 ते 12 घंटे आपण प्रवास करणार आहोत लालपरीने. तर चला, समृद्धी हवेवरती आहे आणि आपण पर्यायी मार्गाने समृद्धी हवेला आता क्रॉस करणार आहोत. चला, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. समृद्धी हवे मुंबई ते नागपूर एकदम सरळ आणि सुटसुटीत असा हा राष्ट्रीय महामार्ग आहे. त्या महामार्गावरतून सध्या आपण आपली लालपरी धावत आहे. तर चला, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, समृद्धी महामार्गाचा आनंद घ्या. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
पाहू द्या बरं कोण कोणा बिस्किट घ्यायला आता मला.
शिर्डीच्या पाठीमागं येईल मला वाटत नाही तर पुढे येईल, दोन्ही पैकी.
12 नंबरची गाडी.
कोणाला आली का? हे काय होते डोळ्याला वेगळं नाही.
ते आंघोळ करायचे का नदी उडी मार खाली.
समृद्धी महामार्गाला बसल्यानंतर मात्र उतरायला कोणी चान्स नाही, परंतु वॉशरूमसाठी आपण इथे पेट्रोल पंपावरती थांबलेलो होतो. तो वॉशरूम वगैरे गेला. ही आपली आहे लालपूरची बस. हा पेट्रोल पंप. मस्तपैकी वॉशरूमला गेलेलो होतो आपण. पुन्हा एकदा बस निघाली आपली एकदम धुराट आणि सुसाट असे रस्त्याने, एकदम भन्नाट असा रस्ता. आणि इकडे सगळे मकईचं शेती होती, मकई, तूर. आणि इकडे एवढे मोठमोठे शेततळे होते ना, ते एकदम अफलातून असे एकदम पाणी भरलेले गच्च. इकडे छोट्या छोट्या नद्या पण होत्या. असे हा आपण बघतोय हा औरंगाबादचा परिसर, औरंगाबादच्या मागचा परिसर. अजून आपल्याला भरपूर किलोमीटर आहे, जवळजवळ 400 किलोमीटर जायचं आहे. टोटल आपण 600 किलोमीटरचा हा नागपूरचा प्रवास करतोय. आणि यामध्ये आपल्याला भरपूर काही बघायला भेटणार आहे. सुसाट असा समृद्धी महामार्ग, जागोजागी आपल्याला आउटसाईडला कुठं जायचं असेल तर बांध दिलेले आहेत. पहिल्यांदा समृद्धी महामार्गावरचा प्रवास आहे आपला.
बाकीच्या बस जेवण गेलं.
एक तासाला फरक नाही, अजून उतरायचे, बाहेर निघायचे. बर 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 या. आहे मी नेमकं टोल नाके बाहेर निघायचे, टोल नाके. नाही हो, टोल नाके समृद्धीवर बाहेर, इथूनच बाहेर ना.
त्यानंतर भरपूर प्रवास करून झाल्यानंतर दुपारची वेळ झाली होती आणि आपल्याला जेवणासाठी इथं मठामध्ये एका जेवणाची सोय होती आपली. चला बघूया जेवणाची कशा पद्धतीने सोय केली. आदिवासी विकास विभागाने भरपूर सारा पैसा खर्च करून आदिवासी समाजाला असं जेवणाची खाली बसून सोय केली होती. जरासं जेवण वगैरे झालं, पुन्हा एकदा गाडीमध्ये बसलो आणि पुन्हा एकदा आपली प्रवास आहे जो चालू होणार आहे. तर चला बघू प्रवासामध्ये आपल्याला अजून काय काय बघायला भेटतं. नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. अजून आपल्याला नागपूरला भरपूर लांब असा नागपूरचा प्रवास आहे तो करायचा आहे. तर वेरूळवरून आल्यानंतर इथं आपला देवगिरी किल्ला आहे वेरूळमध्येच, खूप मोठा आणि चांगला असा किल्ला आहे.
मला वाटतं हा दौलताबाद किल्ला आहे. त्याच्या चारही बाजूने एकदम कडे कडे ती आणि पाणी पण आहे. तर तिथून आल्यानंतर इथं समृद्धी महामार्ग एका भल्या मोठा डोंगर कोरून महामार्ग काढलेला आहे. बघा किती मेहनतीने आणि किती पैसा खर्च करून हा कमी वेळेत नागपूरला पोहोचण्यासाठी मुंबई ते नागपूर हा समृद्धी महामार्ग म्हणजेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय महामार्ग हा समृद्धी महामार्ग म्हणून ओळख त्याला नामकरण करण्यात आलं. खूपच सुंदर असं या रस्त्याचं काम. चार साईडले किलोमीटर स्पीडनुसार आपल्याला या रस्त्यावरून धावता येईल गाडी आपली. चला सुसाट आपण असं नागपूरच्या दिशेने चालू, पण तो अजूनही आपलं निम्मं अंतर कापून झालेलं नाही नागपूरचं, भरपूर अजून अंतर लांब बाकी आहे आपलं. तर ठिकठिकाणी बघितलं तर एकदम ड्रायव्हरची नजर थोडीशी इकडे तिकडे व्हावी यासाठी चांगली अशी डिझाईन बनवली होती. फुलझाडं असतील, वेगवेगळ्या पद्धतीच्या पेंटिंग असतील, हे बनवलेले आहे. बघा रस्त्याच्या आकर्षक म्हणून ड्रायव्हरची जराशी नजर इकडे तिकडे व्हावी म्हणून फुलझाडं असतील, अनेक प्रकारच्या वस्तू ठेवलेल्या होत्या, डिझाईन पेंटिंग. हे बघा इथं संभाजीनगर अजिंठा जे लेणी इथं मध्ये अजून भरपूर असा आपला जवळजवळ प्रवास बाकी आहे, तर प्रवास आपल्याला करायचा आहे. हे का इकडं संभाजीनगर आणि ज्या वेरूळ अजिंठा ज्या लेण्यात त्या लेण्यांकडे जाणारा हा मार्ग आहे. नागपूर अजूनही आपल्याला 446 किलोमीटर अजून लांब आहे, म्हणजे भरपूर असा लांबचा टप्पा आपल्याला अजून गाठायचा आहे. थोडंसं निघायला उशीर झाल्यामुळं आपल्याला कदाचित रात्री 12-1 वाजेपर्यंत आपण पोहोचू. असा हा राष्ट्रीय महामार्ग समृद्धी महामार्ग म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग. इथं छोटासा एक टर्नर आहे 100 ते 200 मीटर. तर असा हा राष्ट्रीय महामार्ग आहे. पहिल्यांदाच या महामार्गाने प्रवास करत होतो. खूपच डेंजर महामार्ग, म्हणजे रस्त्याने गाडी चालली की नाही हे आपल्याला कळतच नाही. एकदम सुसाट वेग जरी असला तरी साईडने आपल्याला एकदम सपाट आणि गाडीला कोणत्याही प्रकारचा खड्डा नाही आणि सरळच गाडी चालते, त्याच्यामुळं काही आपल्याला समजतच नाही. बघा मस्तपैकी आपला हा टर्नरसुद्धा आपण पार केलेला आहे. तर कोणी कोणी राष्ट्रीय समृद्धी महामार्गाने प्रवास केला नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. बघा टर्नर आपण आता पार केलेलं आहे. आपली लालपरीच्या वेग हा लिमिटेड असल्यामुळे आपण 70च्या वर काही स्पीड घेऊ शकलो नाही. तर सूर्यास्त पण झालेला आहे, तर आता अंधार पडत चाललेला आहे. चला आता भेटूया आपण तर सूर्य पण बुडालाय. तर नक्कीच भेटूया आपण. आता किती वाजता पोचतो काही सांगता येत नाही. नक्कीच नागपूरमध्ये गेलेला आपला पुढचा व्हिडिओ असेल, नागपूरमध्ये आपल्याला काय बघायला भेटतं. नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ लगेच तुम्हाला बघायला भेटेल तुम्हाला. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Good night. आता अंधार पडलाय, जेवणाची वेळ झाली.